धुळ्यातील भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या प्रति राम मंदिरात आज एकावन्न जोडप्यांच्या हस्ते मंत्रोच्चार महाआरती करत रामाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. या प्रतिकृती राम मंदिराच्या आवारात मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली आहे. श्रीराम जय घोषानं धुळे नगरी अखेर दुमदुमून गेली आहे. एकवीस ते एकतीस जानेवारी पर्यंत विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले असल्याची माहिती आयोजक अनुप अग्रवाल यांनी दिली आहे.
तू एवढाच का ज्याप्रमाणे परकीय आक्रमकांनी अयोध्यातलं प्रभू श्रीरामचंद्रचं जे देवस्थान होतं, जिथं प्रभू आपले जन्माला आले, ते मंदिर तोडलं आणि त्या ठिकाणी मस्जिदचा गुंबद बांधला. परंतु आमच्या कारसेवकांनी ते मस्जिदचं गुंबद तोडलं, न्यायालयात केस गेलं. मला पाचशे वर्ष ह्या जगातला असा कोणताही केस आहे ज्याचा निकालाला पाचशे सत्तावीस वर्ष लागतात, या जगात अशी कुठलीच केस नाही आहे. परंतु याच्या पहिलेच्या ज्या सरकारा होता त्यांच्या मनातच नव्हतं का प्रभू श्रीरामचंद्राचं त्या ठिकाणी मंदिर झालं पाहिजे. परंतु मोदी आहे तो मुमकिन आहे. जसंच मोदी साहेब सत्तेवर आले तेव्हापासून जो गती त्या कोर्टाच्या कामकाजाला मिळाली, तर आज त्याचा निर्णय आला आणि सनातन हिंदू धर्माचा आज विजयी झालेला आहे. आणि त्या धर्तीवर माझ्या धुळेकरांना अयोध्येला जायला त्रास होईल, तिथं भरपूर गर्दी आहे, तर तेवढंच माझं मी डोक्यात ठेवलं आणि या मंदिरचं निर्माण आपण या ठिकाणी केलं आणि हे मंदिर आज या ठिकाणी उभं राहिलेलं आहे, मूर्तीही विराजमान झालेली आहे आणि आज संध्याकाळी पाच वाजेपासून प्रभू श्रीरामचंद्राचं हे मंदिर संपूर्ण खानदेशासाठी उघडं राहील.
अयोध्या येथील राम मंदिरात जाऊ न शकणाऱ्या रामभक्तांकरिता धुळ्यात अनुप अग्रवाल यांनी अयोध्या येथील मंदिराची हुबेहूब प्रतिकृती तयार केली आहे. महिनाभराच्या अथक परिश्रमातून ही प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. अयोध्या येथील राम प्रतिष्ठापनेच्या त्याच दिवशी त्याच मुहूर्तावर धुळ्यातील पांझरा नदी पात्रात असणाऱ्या अयोध्या नगरीच्या प्रति राम मंदिरात रामाच्या मूर्तीची वैदिक मंत्रोच्चार महाआरती करत स्थापना करण्यात आली आहे. राम मंदिरात रामाची स्थापना करण्यात आल्यानं रामभक्तांनी जल्लोष साजरा करत रामनामाचा जयघोष केला आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.